हाय, हॅलो, नमस्ते माझ्या यूट्यूब फॅमिली. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. तुम्ही सर्व कसे आहात?
चहा पण थंड झाला, सांगायचं ना चहा झाल्यावर.
त्यांचे मिस्टर
यश, तुला ना चहा पाहिजे? थोडा उपवास आहे ना, देऊ?
नको.
थोडा. चहा झालाय. एवढे खायला साबणाच्या मस्त.
तुझी जन्मदात्री आई, इंद्राची पत्नी शची या भूतलावर तुला भेटायला
असं काय ना सर तू. मम्मी म्हणले, ये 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 ये. पण लयच भारी साडी आहे का ही? किती? 5600.
5650.
मस्त आहे ना साडी? बहिणीच्या मुलीचं लग्न, बहिणीच्या मुलीला घेतलंय, तिच्या चुलत भावाचं लग्न आहे म्हणून. आणि ही मम्मीची ना?
हा, मम्मी.
बापरे, कसली सुंदर साडी आहे ही. साडी कितीची ग? 3000 ना राणी?
3200.
हा, बापरे, कसली सुंदर साडी आहे. शालू सारखीच आहे सेम.
अरे, असं काय झालं अवघड आहे.
चांगले झाले का शॉपिंग? आणि इकडं ते बघू बांगड्या. इथे एक दे ना गोल्डन.
ठीक आहे.
नाही, इथं बघ ना.
नाही, इथे.
तेच मी बोलले तू कशी.
सॉरी.
या साडीवरती या बांगड्या मॅचिंग मस्त आहे ना? वेलवेटच्या बांगड्या किती? 150.
350.
हे गोल्डन 150 आणि हे 100.
ह्या गोल्डन 100 आणि ह्या गोल्डन 100 आणि वेल्वेट 150.
अच्छा, हे गोल्डन 100च्या, हे वेल्वेटच्या बांगड्या 100 आणि ह्या बारीक बांगड्या आहे ना, ह्या 100. म्हणजे असं मिळून 350च्या बांगड्या घेतल्या ते. भारीच आहे का? कानातले बघू. कानातले, हे कानातले 250 रुपयाला.
तो असे बारीक बारीक बारीक.
भारी आहे ना शॉपिंग? मस्त आहे.
कामात कुठला उत्साह राहायचा नाही. अमृत नोनी डी प्लस घेतोय आता मी.
झाली एवढी शॉपिंग होते ना?
आता मी काही कामं करू शकतो.
त्या बांगड्या बघू दे.
Now I'm fit and fine, कारण अमृत नोनी डी प्लस माझ्या दृष्टीनं एक अमृत तुल्य औषध आहे.
<coughs> हे जरा पुढे गेलं.
लाइफ में खाली पेट कुछ नहीं होता.
फोन पुढे.
गोपाल गाठिया छोटी
ह्या बांगड्या 100 रुपयाचा एक डझन.
स्वप्नात हरवलं आहे.
ह्या वेलवेटच्या 100 रुपयाच्या एक डझन.
झोपणे होऊ नये म्हणूनच नवीन फॉर्म्युला ह्याच्या पॉवरफुल इफेक्ट्स देतात खोकल्यापासून आराम, ज्यामुळे तो
आणि या? कितीच्या 100?
हा, ह्या 100च्या, ह्या 150.
वेपरम.
या 100च्या आहे जाड्या बांगड्या, या वेळच्या 150च्या आणि ह्या 100च्या. एवढी माझ्या बहिणीच्या मुलीची शॉपिंग आहे. बहिणीची मुलगी आहे, लग्नाला जायचं त्याचं.
नवीन मिरची लिंबाची शक्ती मळ काढते.
यश कट कर. तुला का जेवण?
हा, घेते ना मम्मी, देते ना.
झालं.